लग्नाच्या जेवणात बटाटा वाटाण्याची भाजी जशी बनवतात तशी मी आज ट्राय केली आणि तुम्हाला खरं सांगते, एकच नंबर झाली होती. मी ऋतुजा सागर शिंदे तुमचं आणखी एका जबरदस्त रेसिपीमध्ये स्वागत करते. चला तर मग तीन बटाटे घेऊया. सगळ्यात आधी त्याची साल काढून घेते. थांबा जरा स्पीड वाढवते. साल काढून झाल्यानंतर बटाटे मीडियम साईजमध्ये कट करून घ्यायचे. बटाटे चिरून झाल्यानंतर खळाखळा धुवून घ्यायचे. थांबा आता कांद्याचं ट्रान्झॅक्शन दाखवते. अर झालं नाही वाटतं, जाऊ दे आता अशीच चिरते. प्रत्येक भाजीला कांदा कापायचा कुटाणा मागच असतो, यातनं काही सुटकाच नाही. बघा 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 असं चिरायचंय, असा बारीक चिरायचंय. अशाच प्रकारे एक टमाटर घेऊन मोठे मोठे काप करायचं. मोठं काप का करायचं, कारण ते मिक्सरमध्ये बारीक होणारच आहे, त्यामुळं बारीक चिरलं नाही तरी चालतंय. चला तर मग मिक्सरचं भांडं घेऊ, त्यामध्ये टमाटा आणि कोथिंबीर टाकू. हा इथं आता ट्रान्झिशन बघा कसं आहे ट्रान्झिशन, बिना मिक्सरचं मोबाईलमध्ये बारीक केलं. चला आता पायपानं पातेल्यात तेल ओतू. तेल गरम झाले की एक चमचा मोहरी टाकू. मोहरी नाचा लागली की जिरं टाकू. जिरा मोहरीच्या डान्समध्ये कढीपत्त्याला ॲड करू आणि ग्रुप डान्स करायला लावू. कांदा रुसू नये म्हणून कांद्याला पण ग्रुपमध्ये ॲड करू. ग्रुप डान्सच्या शेवटी वाटाण्याची एंट्री घेऊ. वाटाणाला पण इकडून तिकडून पालटावताना करू. वाटाणा लय वटवट करायला लागले की त्याला ब्रेक डान्स करायला लावू. वाटाण्याच्या जखमेवर गरजेनुसार मीठ चोळू. काश्मीरचा अद्रक, कन्याकुमारचा लसूण याची पेस्ट टाकू. आता याची वाटणासोबत भेट घालून देऊ. सगळे नाचून नाचून कटाळेपर्यंत यांना भाजून घ्यायचं. आता यात चेन्नईवरून आणलेली हळद, घरचं काळं तिखट आणि घरीच बनवलेली काश्मीरी लाल मिरची टाकू.
खाली पातेलं डागू नये म्हणून पटापटा भाजून घेऊ. लग्नात जशी आचारी टाकतात तशी धनिया पावडर टाकू. त्यासोबत गरम मसाला टाकू. आता परत सगळं भाजून घेऊ. चार पाच तास भाजून झाल्यानंतर कटाळलेले बटाटे टाकून घेऊ. शेवटचा ग्रुप डान्स झाल्यानंतर आता यांना पाणी पाजू. आता आम्हाला पातळ भाज्या जास्त आवडतात म्हणून थोडं पाणी जास्त टाकलं. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी घेऊ शकता. आता भाजी सोलापूर जिल्ह्यातली आहे म्हणल्यावर त्यामध्ये कूट टाकावंच लागतं. कुटाचं एक पोतं वतून झाल्यानंतर भाजी चांगली उकळून घ्यायची. आता कोथिंबीर टाकू. परत भेटूया अजून एका नवीन रेसिपीसोबत. चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.